आता नको कराड, नको कोल्हापूर, आपल्या कडेगाव शहरातील जगदंबामध्ये मिळणार सर्व प्रकारच्या दर्जेदार tiles, glossy finish, high glossy finish, waterproof, matte finish, sugar finish, anti skid अशा अनेक प्रकारच्या अत्यंत दर्जेदार आणि उत्तम प्रकारच्या सर्व टाईल्स व नामांकित कंपन्यांचे सॅनिटरी वेअर व सीपी फिटिंगचे साहित्य मिळण्याचे विश्वसनीय एकमेव ठिकाण म्हणजे जगदंबा टाईल्स. मार्बोनेट टाईल्स, विविध प्रकारचे granite, sanitary ware, C P fitting, ceramic wall tiles, वीट, खडी, सिमेंट आणि सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल आता एकाच छताखाली, तेही अगदी स्वस्तात आपल्या कडेगावमध्ये. मग आजच भेट द्या. आमचा पत्ता कडेगाव कडेपूर road, Kadegaon. Proprietor Sambhaji Desai. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य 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 सहा शून्य सहा, पंच्याण्णव शून्य एकतीस बत्तीस चोवीस पाच.
नमस्कार, मी जयंती. आपण पाहत आहात S S M news. Bhilwadi Patilmala येथील उत्तम धोंडीराम माळी यांची मुलगी ऐश्वर्या हिच्या तेरा दिवसाच्या बालकास त्यांच्या घराच्या टेरेसवरील सिंटेक्सच्या पाण्याच्या टाकीत टाकून खून केल्याबाबत उत्तम धोंडीराम माळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तरी तपासादरम्यान सदर बालकास त्याची आई सौ ऐश्वर्या अमित कुमार माळी हिने त्याचा त्रास बघवत नसलेल्या नैराश्यातून स्वतःच्या बाळास घरातील बेडरूममधून उचलून घेऊन त्यास घराच्या वरती असलेल्या सिंटेक्सच्या पाण्याच्या भरलेल्या टाकीत पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने टाकून देऊन त्याचा खून केला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक सांगली, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव व के जे कोडग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक व्ही एस जगताप करीत आहेत. अमर मुल्लासह S S M news, Palus.